मंडळी, कधी कधी काय होतं, घरची भाजी संपते किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, काहीतरी नवीन खावंसं वाटतं. तेव्हा दुकानावर सगळे अवेलेबल असणारं म्हणजेच ह्या सोयाबीनच्या वड्या. कुठे कुठे वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, तर आमच्याकडे याला साधू मटण पण म्हणतात, पण आता शहरामध्ये याला सोयाबीनच्या वड्या म्हणतात. तर त्याच भाजी करून घेणार आहोत. अगोदर मी उकळून घेतलेले, थोडंसं मीठ टाकून त्याच्यानंतर आता इथे भात घालून घेतलेला आहे. भात तोपर्यंत तिकडे शिजतोय तोपर्यंत आपल्या इकडे छान अशा उकळी पण आलेली आहे. आता मी याला गार व्हायला साईडला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर पूर्ण स्वयंपाक आपण हा अर्ध्या तासात बनवणार आहोत. तर आता पीठ मळून घेते. तर पीठ हे आपल्याला पटापट असं मळून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवायचं आहे. आपलं भाजी होईपर्यंत किंवा भात शिजेपर्यंत आपलं छान असं पीठ पण भिजल्या जातं, तोपर्यंत आपल्याला किचन वट्टा साफ ठेवायचा आहे. आणि स्वयंपाक करत करत आपण जर साफसफाई जर ठेवली किचन वट्ट्याची तर नंतरचं काम कमी होऊन जातं. आता मी या पाण्याच्या बाहेर काढून घेते आणि थंड झालेलं आहे म्हणून याच्यातलं पाणी आपल्याला अशा प्रकारे पिळून काढायचं आहे. गरम काढता येत नाही, याला थंड होऊ द्या आणि त्याच्यानंतरच पाणी पिळून काढा. त्याच्यानंतर आता इथे मी टोमॅटो वगैरे कापून घेते आहे, कारण आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. आता मी इथे टोमॅटो आणि कांदा कापून घेतलेला आहे आणि मी तसाच मिक्सरला लावणार आहे, नाही त्याला परतून नाही घेणार आहे तेलामध्ये. मिक्सरला लावल्यानंतर इथे एक कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. आपल्याला तेल तुम्हाला जितकं पाहिजे तितकं, तुम्ही कोणी जास्त तेल वापरतो कोणी कमी तेल वापरतं, तर मी एवढं तेल टाकून घेतलेलं आहे दोन चमचे. त्याच्यानंतर मोहरी जिरे टाकायचं, जे आपण मिक्सरला लावून घेतला होता कांदा टोमॅटो ते टाकून घ्यायचं आणि घरी जे अवेलेबल आहेत ते मसाले याच्यात टाकून द्यायचे. जर चिकन वगैरे मटन मसाला असेल ते पण टाकून द्यायचं. आणि आपल्याला मस्त आता हे सोयाबीनच्या वड्या टाकून परतून घ्यायचं, पूर्ण मसाला कोट करून घ्यायचं त्या सोयाबीनच्या वड्यांना. त्याच्यानंतर पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी तुम्ही ग्रेव्ही बनवू शकता. आता मी पाणी टाकून घेतले, आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपली भाजी रेडी झालेला आहे आणि भात पण शिजलेला आहे. आता इथे मी चपाती करून घेते. तर मी इथे त्रिकोणी चपाती करून घेते. तर जास्त माणसं असल्यावर त्रिकोणी करणं होत नाही, पण आम्ही दोघंच जण आहोत, दोन मुलं आणि आम्ही, त्याच्यामुळे त्रिकोणी चपात्या करतो. तर आता मस्त चपाती आपली टम्म फुगलेली आहे. आता चपाती पण रेडी आहे, भाजी पण रेडी आहे आणि भात पण रेडी आहे. आता मी ताट वाढायला घेते. चवीदार सोयाबीनची भाजी किंवा साधू मटनची भाजी रेडी आहे. मस्त चपाती आणि भात आणि लोणचं. आंबे खूप बाजारात आलेत, मस्त लोणचं घातलेलं आहे. मी लोणचं कसं घालायचं त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते नक्की जाऊन बघा. आणि मस्त आज आंबा पण आलेला आहे, आंबा पण ठेवलेला आहे. आजचं जेवण रेडी आहे दुपारचं. तुम्ही काय दुपारी केले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज माझ्या ह्या व्हिडिओला जाता जाता सबस्क्राईब करून जा. Bye bye.